मंडळी, आजपासून सुरू होणाऱ्या नववर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. आपणा सर्वांच्या मनोरथांना पूर्णत्वास नेणारं 2025 हे वर्ष आणि इथून पुढची सर्व वर्ष असू देत, हीच सदिच्छा. काहीतरी नवीन घेऊन नव्या वर्षात भेटावं असं वाटत असतानाच माझी मैत्रीण डॉक्टर उमा बोडस हिची ही कविता वाचनात आली. लगेच ऑडिओ केला आणि आपली भेट सुरू. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला आहे, पण तुम्ही समजून घ्याल. शेवटी भेटीची तळमळ महत्त्वाची. असो, ऐकूया 365 पानं. कवयित्री डॉक्टर उमा बोडस, वाचक स्वर सुवर्णा बोडस. धूमशांत वाऱ्यावरती फडफडती पानं, झाडावरतून गळली 365 पानं. धूमशान वाऱ्यावरती फडफडती पानं, झाडावरतून गळली 365 पानं. रोज उधळलं सकाळ संध्याकाळ सूर्याचं सोनं, नाही कधी गायलं हव्याशा सुट्टीचं गाऱ्हाणं. रोज उधळलं सकाळ संध्याकाळ सूर्याचं सोनं, नाही कधी गायलं हव्याशा सुट्टीचं गाऱ्हाणं. नाही कधी सोडलं नदीनं प्रवाहासोबत वाहणं, अन काठावरच्या बगळ्यानं मासे कधी टिपणं. नाही कधी सोडलं नदीनं प्रवाहासोबत वाहणं, अन काठावरच्या बगळ्यानं मासे कधी टिपणं. काठावरच्या देवधानातून पक्ष्यांचं लपणं, तालासुरात बेडूकरावांचं डराव डराव डरावणं. काठावरच्या देवधानातून पक्ष्यांचं लपणं, तालासुरात बेडूकरावांचं डराव डराव डरावणं. नाही सोडलं कधी समुद्रानं रोजचं गाणं, अन भरती ओहोटीच्या तालावर चांदणचुरा उधळणं. नाही सोडलं कधी समुद्रानं रोजचं गाणं, अन भरती ओहोटीच्या तालावर चांदणचुरा उधळणं. उगवला दिवस मावळला दिवस तालावर नाचणं, किनाऱ्याच्या मर्यादेला नाही कधी विसंबणं. उगवला दिवस मावळला दिवस तालावर नाचणं, किनाऱ्याच्या मर्यादेला नाही कधी विसंबणं. भूदेवीनंही नाही सोडलं सूर्याला आळवणं, आभाळाला साथ देऊन क्षितिजापार धावणं. भूदेवीनंही नाही सोडलं सूर्याला आळवणं, आभाळाला साथ देऊन क्षितिजापार धावणं.
चंद्र आणि तारकांसवे प्रदक्षिणा घालणं, रात्र आणि दिवसाचं चक्र निरंतर फिरवणं. चंद्र आणि तारकांसवे प्रदक्षिणा घालणं, रात्र आणि दिवसाचं चक्र निरंतर फिरवणं. दिवस रात्रीच्या चक्रात माणसाचं नित्य फिरणं, दिवस, आठवडा, महिने, वर्षात काळाचे तुकडे करणं. दिवस रात्रीच्या चक्रात माणसाचं नित्य फिरणं, दिवस, आठवडा, महिने, वर्षात काळाचे तुकडे करणं. आज काम उद्या सुट्टी, मन मौजीत रमणं, यालाच म्हणतात माणूस काळाचं गालात हसणं. आज काम उद्या सुट्टी, मन मौजीत रमणं, यालाच म्हणतात माणूस काळाचं गालात हसणं. धूमशान वाऱ्यावरती फडफडती पानं, धूमशान वाऱ्यावरती फडफडती पानं, झाडावरची गळली 365 पानं. धूमशान वाऱ्यावरती फडफडती पानं, झाडावरची गळली 365 पानं. काल गेलं गळून 365वं पान. काल गेलं गळून 365वं पान, आज नव्या ऋतूचं सुरू होणार गान. काल गेलं गळून 365वं पान, आज नव्या ऋतूचं सुरू होणार गान. 365 पानं. कवयित्री डॉक्टर उमा बोडस, वाचक स्वर सुवर्णा बोडस.